ब्रेकनंतर स्वागत. राष्ट्रवादीचे बंडखोर नेते दीपक केसरकरांनीही आपला मतदानाचा हक्क बजावलाय. मतदारांनी मतदान करून सिंधुदुर्गातला दहशतवाद संपवावा असं आवाहन यावेळी केसरकर यांनी केलंय.
संपूर्ण कोकणचं लक्ष लागून राहिलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात दुपारनंतर मतदानाचा ओघ आता वाढू लागलाय. सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर हे नुकतेच मतदान करून इथे दाखल झालेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दीपक भाई, मला सांगा, कसा ट्रेंड आहे मतदानाचा आणि काय वाटतंय, म्हणजे एकूणच मतदानाचा प्रतिसाद आहे तो कसा लाभतोय?
मतदानाचा जो ट्रेंड आहे, लोकांमध्ये अतिशय उत्साह आहे. आज जे मतदान होतंय हे मतदान एक क्रांतिकारी आहे. या सिंधुदुर्गला ज्या शांततेची गरज आहे ती ही लाल माती आणि लाल मातीमध्ये असलेलं छात्रतेज हे सिंधुदुर्गला ती शांतता मिळवून देईल. आणि तो जो शांततेचा लढा आहे तो खऱ्या अर्थाने या पुण्यभूमीमधूनच सुरू झाला आणि या पुण्यभूमीमधूनच तो विजयसुद्धा संपूर्ण सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि महाराष्ट्राला दिसेल.
तर काही मतदारसंघात तक्रारी दाखल होत आहेत, काय नेमक्या तक्रारी तुमच्याकडे आलेल्या आहेत?
माझ्या मतदारसंघामध्ये परबवाडा आहे वेंगुर्ल्यामध्ये, तिथं सत्तावन्न नंबरचे जे हे आहे बूथ आहे त्याच्यामध्ये आपण जरी कुठल्याही चिन्हावर बटन दाबलं तरी ते मतं काँग्रेसचे लाल दिवे पेटत होते. अशाच तरी स्वरूपाची एक त्या ठिकाणचं जी पेटी होती म्हणजे जे बॅलेट बा मशीन होतं ते बदलण्यात आलेलं आहे. अशाच स्वरूपाची दुसरी तक्रार ही माझ्याच मतदारसंघातल्या वेंगुर्ला तालुक्यातील मातोंडच्या ह्याच्यातून आलेली होती. तिसरी तक्रार ही माझ्याच मतदारसंघातील पडवे माझगाव या ठिकाणून आलेली आहे की तुम्ही तिथं दुसरं कुठलंही बटन दाबलं तरी काँग्रेसवरचा दिवा पेटतो. एका ठिकाणची पेटी बदललेली आहे, इतर ठिकाणच्या पेट्या मला बदलल्या की नाही माहिती नाही, परंतु मी सर्व मतदारांना असं आवाहन करतो की ज्या वेळेला तुम्ही एखाद्या बटनावर ते बटन दाबता त्यावेळेला त्याच्या समोरच लाल दिवा पेटला की नाही याची आपण खात्री केली पाहिजे. आणि जर तो लाल दिवा पेटला नसला तर ताबडतोब आपण त्या केंद्राचे अधिकारी असतील त्यांच्याकडे तक्रार दाखल केली पाहिजे की जेणेकरून ती मशीन्स बदलण्यात येतील.
तर हे होते दीपक केसरकर. दुपारनंतर आता मतदानाचा ओघ वाढू लागलाय, मोठ्या प्रमाणात मतदार बाहेर पडतायत, त्यामुळे एकूणच मतदार काय निकाल देणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. आता सगळ्यांचं लक्ष आहे ते सोळा मेकडे. कॅमेरामन दीपक वाघमारेसह विकास गावकर, झी मीडिया, सिंधुदुर्ग.
देशभरात आज बारा राज्यात एकशे एकवीस मतदारसंघांमध्ये मतदान होत आहे. सगळीकडे मतदानाचा उत्साह पाहायला मिळतोय. सकाळपासून मतदारांच्या रांग.